एकदम रबडीदार, मलाईदार घट्ट अशी स्वादिष्ट खीर. अशी खीर पाहिल्यानंतर तुमच्या तोंडाला पाणी सुटणारच. कोणताही सण असो, सगळ्यात पहिले जे मिठाई आपल्या सर्वांच्या घरी बनते ते म्हणजे मलाईदार स्वादिष्ट खीर. तर चला मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तर मलाईदार स्वादिष्ट तांदूळाची खीर कशी आपण बनवणार ते पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, खरोखर ना अशी खीर जर तुम्ही बनवली ना तांदळाची, तुमच्या घरात ना रोज अशी तांदळाची खीर बनणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, यामध्ये मी मस्त टिप्स सांगितलेल्या आहेत, प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, रेसिपी आपण स्टार्ट करूया. त्यासाठी मित्रांनो काय करायचं, थोडेसे एक वाटी मी ना इथं तांदूळ भिजत घातले. तर अर्धा घंटा हे मस्त तांदूळ मी भिजू घातले. अर्ध्या घंट्यांनाच हे तांदूळ मस्त आपले भिजले. तर आता काय करायचं मित्रांनो, बघू शकता मस्त तांदूळ भिजले. तर चार चमच चा तांदूळ ना मी एक साईड काढले, एका वाटीतनी काढून घ्यायचे आहेत आपल्याला. जे बाकीचे तांदूळ जे राहतील ना त्याचं काय पुढे करायचं, प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आहे ना, तरच तुमची खीर एक नंबर अशी बनणार आहे. लय खूप साऱ्या टिप्स आहेत त्याच्यामध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, चार चमच आपण चावल एका साईडले काढले. तर आता काय करायचं, जे चावल काढले ना आपण ते चावल मस्त मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायचं आहे ना, एकदम मस्त पेस्ट बिलकुल अशी बारीक करून घ्यायची चावलची आहे ना. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्त बारीक अशी हे मस्त चावल बारीक करून घेतले. तर आता ते जे बाकीचे तांदूळ जे उरले होते ना त्याचं काय करायचं पुढे बघा. तर आता हे जे चावलची जे आपण हे केलं ना, बॅटर केलं ना, हे एका बाउलमध्ये मस्त काढून घेऊ. आता काय करायचं, हे पहा दीड लिटर मी इथं दूध घेतलेलं आहे. तर या दुधाला मस्त उकळी येऊ द्यायची पहिले. तर बघू शकता मित्रांनो, मस्त चांगली उकळी येऊ दिली आणि थोडंसं हे दूध न आटू द्यायचं आपल्याला, थोडंफार आहे की नाही. तर हे दूध मस्त आटून थोडं कमी झालं. तर आता जे उरलेले चावल होते ना ते चावल मी याच्यामध्ये टाकले. आता तुम्ही बघू शकता या दुधात मी ते चावल टाकून दिले. आणखीन काय करायचं, मस्त हे जे मखाने आहे ना हे मस्त मी फ्राय केले तुपामध्ये, आणि मखाने बी आपल्याला या दुधामध्ये मस्त टाकून द्यायचे, कारण दुधामध्ये ना हे मखाने मस्त भिजून जातात है ना. तर आता काय करायचं, एक कढई घ्यायची, कढई मस्त गरम करायची. कढई गरम झाल्यानंतर मस्त अर्धी वाटी मी साजूक तूप घेतलं. आता जे मस्त खोबरं, बदाम, काजू जे मी मस्त बारीक कट केले होते ना ते मस्त आपल्याला स्लो फ्लेमवर मस्त या तुपामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता असा थोडासा हलका कलर झाला ना तर तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर आता काय करायचं, जे आपण चावल होते ना त्या चावलची मस्त थोडंसं पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून हे बॅटर आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
हे तांदळाचं बॅटर आहे ना, लवकरात अशा गाठी होतात बरं याच्यात, तर त्यासाठी ना टाकल्याबरोबर बिलकुल असं मिक्स करून घ्यावं लागते आहे ना. तुम्ही बघू शकता मी जसं मिक्स करतो ना तसंच तुम्हाला मिक्स करावं लागते. थोडं थोडं दूध टाकून असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे ना, कारण हे तांदूळ आहे त्याच्या गाठी लवकर झाल्या नाहीत पाहिजे, त्यामुळे आपल्याला ना याला फिरवत बसावं लागते आहे ना. आणि स्लो फ्लेम ठेवायची कधीही गॅसची आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, आणि जे गाठी झाल्या होत्या ना ते बी मस्त व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मग धीरे धीरे थोडं थोडं असं दूध करून बिलकुल ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता सगळं आता थोडं थोडं ॲड करून मी इथं दूध पूर्ण टाकलेलं आहे. जे आपण जे चावल टाकले होते ना दुधात, तर ते चावल बी मस्त आपले शिजून झालेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, आता व्यवस्थित बिलकुल फिरवत बसायचं आहे. जेवढं तुम्ही फिरवसाल ना तेवढी तुमची खीर मस्त एक नंबर होते. तर आता मस्त मी एक वाटी इथं साखर घेतलेली आहे, एक वाटी टाकली मी. तुम्ही किती गोड खाता किती नाही त्या हिशोबानं तुम्ही साखर ॲड करू शकता. दहा ते पंधरा मिनिटानंतर मित्रांनो बघू शकता आपली खीर कशी मस्त रबडीदार,मलाईदार एकदम स्वादिष्ट अशी आपली खीर हे बनवून तयार झाली मित्रांनो. तर खरोखर ना अशी खीर मस्त तुम्ही जर बनवली ना तर रोज अशा फरमाईश राहतील तुमच्या घरी की बस आज बी खीर बनव, आज बी खीर बनव आहे ना, अशी फरमाईश राहणार आहे रोज रोज. तर मित्रांनो खरोखर ना एक नंबर ही खीर झाली होती. तुम्ही बी ट्राय करा आणि तुम्ही ट्राय करा आणि मग मला सांगा कमेंट करून की हो एक नंबर खीर झाली होती बुवा. तर खरोखर मित्रांनो एक नंबर खीर अशी झाली आहे. तर चला आता आपण सर्व करू. तर मित्रांनो खरोखर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन जरूर दाबा ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो बघू शकता मस्त रबडीदार,मलाईदार अशी स्वादिष्ट भन्नाट अशी चवीले लागणारी अशी तांदळाची खीर बनून रेडी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज घ्या खाऊन मग. तर मित्रांनो अशा नवनवीन रेसिपीसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकन जरूर दाबा. तर मित्रांनो भन्नाट अशा चविष्ट खिरीसाठी तर एक लाईक तो बनताय बाई आहे ना, तर लाईक करून जावा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.